Hello everyone, welcome. या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी कोच, तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. I am so happy to have you. Thank you for joining. So आजचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे त्याची राणी कसं बनायचं. तुमच्या पार्टनरची राणी बनण्यासाठी मी तुम्हाला टॉप 5 स्ट्रॅटजी सांगणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या पार्टनरसाठी राणी बनू शकता. Okay, so let's get started. So पहिली स्ट्रॅटजी म्हणजे आपल्याला स्वतःला कन्व्हिन्स करायचं आहे, स्वतःच स्वतःला कन्व्हिन्स करायचं आहे की मी राणी आहे आणि मी माझ्या आयुष्यामध्ये उच्चतम प्रेमासाठी पात्र आहे आणि लोकांनी मला राणीसारखं ट्रीट करणं गरजेचं आहे. हे पहिल्यांदा स्वतःला कन्व्हिन्स करायचं आहे. ठीक होतं काय, माझ्या कोचिंग च्या प्रॅक्टिसमध्ये ना मी अनेक स्त्रियांना भेटते आणि त्यांना माझा प्रश्न असतो की तुम्हाला असं पाहिजे का की तुमच्या पार्टनरनी तुम्हाला प्रायोरिटी बनवावं? तर त्या म्हणतात की नाही नाही, प्रायोरिटी नाही बनवलं तरी चालेल, पण जरा ठीक वागावं वगैरे असं. So why you are settling for less? Ask more. जे तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळेल. आणि लोक आपलं स्वतःबद्दल जे परसेप्शन आपण क्रिएट करतो ना, त्या परसेप्शनला रिस्पॉन्ड करत असतात. आपण स्वतः स्वतःच्या मनात जी प्रतिमा स्वतःबद्दल बनवलेली आहे ना, त्या प्रतिमेला लोक रिस्पॉन्ड करत असतात. सो क्वीन ही एनर्जी आहे, हा एक माइंडसेट आहे. तो माइंडसेट कल्टिवेट करण्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर स्वतःला रिअफर्म करायचंय की येस, मी राणी आहे, I deserve to be treated like a queen, right? My standard is high, I am a queen. अशा पद्धतीची वाक्य सतत स्वतःला सांगायची आहेत, म्हणजे तो क्वीन माइंडसेट ऍक्टिव्हेट करायला तुम्हाला मदत होईल. That is strategy number 1, की पहिल्यांदा स्वतःच्या माइंडमध्ये क्लिअर करायचंय की मी राणी आहे आणि मी माझ्या आयुष्यामध्ये लोकांनी मला राणीसारखं ट्रीट करावं याकरता मी पात्र आहे. लोकांचं मरू दे, पण तुमच्या पार्टनरनी तुम्हाला प्रायोरिटीवर ठेवलं पाहिजे, राणीसारखी ट्रीटमेंट दिली पाहिजे, याकरता तर मी पात्रच आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्टँडर्ड सेट करायचं आहे. Okay, that is number 1 strategy. Second strategy म्हणजे तुम्ही राण्या महाराण्यांना बघितलंय का कधी? त्या स्वतःच्या त्वचेची, केसाची काळजी किती घेतात ना. क्लिओपॅट्रा राणी, आपण तिचं किती ऐकलंय की ती दुधाने आंघोळ करायची, असं तसं, right? So that has always fascinated me. जर राण्या इतकी स्वतःची काळजी घेतात तर मी का नाही घेणार, राईट? त्यामुळे आपल्याला स्वतःच्या त्वचेची, केसांची, कपड्यांची, नखांची, सगळ्याची काळजी घ्यायची आहे. पर्सनल हायजीनची काळजी घ्यायची आहे, because you are a queen, you deserve it, right? So तुम्हाला उत्तमोत्तम पद्धतीने स्वतःची काळजी घ्यायची आहे, छान स्किन केअर करायचं आहे, हेअर केअर करायचं आहे आणि कुठल्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, कुठे अपियर व्हायचं आहे, तर तिथे तुमचा ड्रेस कसा असावा, कोणती साडी तुम्ही घालणार आहात. Be presentable. Okay, when you look good, you feel good and you do good. आणि लोक पण तुम्हाला अगदी व्हॅल्युएबल व्यक्तीसारखं ट्रीट करतात. आणि ऑफकोर्स तुमचा पार्टनर सुद्धा तुम्हाला व्हॅल्युएबल व्यक्ती समजायला लागेल, कारण you are investing in yourself. Okay, subconsciously तुम्ही त्याला मेसेज देत असता की yes, I am worth it, I am a queen आणि मी हे सगळं डिझर्व करते. आणि त्यामुळे तो तुम्हाला अगदी राणीसारखी ट्रीटमेंट द्यायला लागणार आहे. Right? So that is strategy number 2, स्वतःच्या अपिअरन्सकडे लक्ष देणं. त्यानंतर स्ट्रॅटेजी नंबर 3 म्हणजे आपल्याला आपल्या पार्टनरसारखा म्हणजे पुरुषांसारखा विचार करायचा आहे, पण वागायचंय मात्र स्त्रीसारखं. म्हणजे काय? Allow me to explain. Okay, so याकरता मी तुम्हाला एक उदाहरण देते. मी आणि माझा नवरा ना आधी जेव्हा आपण शॉपिंगला जायचो, जेव्हा नवीन नवीन आम्ही आमचं लग्न झालं होतं, आम्ही शॉपिंगला जायचो, तेव्हा त्याची सवय आहे की त्याला सगळे बोजे ना स्वतःच उचलायचे असतात आणि ते गाडीपर्यंत घेऊन जायचे असतात. आणि तेव्हा मला असं वाटायचं की अरे तू सगळं सामान उचललेस, मी फक्त एक छोटीशी पर्स घेतली, लोक काय म्हणतील, please let me help you, मी काहीतरी तुझ्याकडच्या बॅग्स घेते वगैरे. पण he was like no, मी सगळं घेणार आहे. सो मी आधी त्याला रेस्क्यू करायला जायचे, मदत करायला जायचे. पण नंतर जेव्हा मी फेमिनिन एनर्जीचा अभ्यास सुरू केला तेव्हा मला कळलं की हा हेल्दी मॅस्क्युलिनिटीचा एक माइंडसेट आहे. तुम्हाला मी सांगते, पुरुषांना त्यांचं सेल्फ एस्टीम तेव्हाच हाय होतं ज्या वेळेला त्या स्त्रियांना मदत करतात, प्रोव्हाइड करतात किंवा प्रोटेक्ट करतात. Okay, they feel good about themselves. I know it is hard to believe, कारण स्त्रियांचं कम्प्लिटली वेगळं असतं, त्यांना मदत घ्यायला आवडते. Okay, be loud and clear with yourself की येस, मला मदत घ्यायला आवडते, लोकांनी केलेली मदत मला आवडते, मलाही आवडते. राईट? सो स्त्रिया तशा ऑपरेट होतात आणि पुरुष अशा पद्धतीने ऑपरेट होतात. सो हा बेसिक डिफरन्स फेमिनिनिटी आणि मॅस्क्युलिनिटी मधला आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा तुमचा पार्टनर, तुमचा पुरुष पार्टनर, जेव्हा तुम्ही हिट्रोजिनियस रिलेशनशिपमध्ये आहात, तुमचा पुरुष पार्टनर तुम्हाला मदत करतो आहे, तुम्हाला प्रोव्हाइड करतो आहे, ते रिसीव्ह करा gracefully. Thank you so much. तू माझ्या आयुष्यात असल्यामुळे किती मला सेफ वाटतंय, किती मला सिक्युअर वाटतं आहे, किती इझिली सगळ्या गोष्टी होत आहेत. प्लीज तो ग्रॅटिट्यूड व्यक्त करा आणि तो अजून अजून अशा गोष्टी तुमच्यासाठी करत राहील. I am sure, 100% sure. Okay, so पुरुष अशा पद्धतीने ऑपरेट होतात हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळे त्यांचा हा सेल्फ एस्टीम बूस्ट करण्यासाठी ते जेव्हा केव्हा तुम्हाला मदत करतायत ना, त्यावेळेला बी ग्रेटफुल आणि ग्रेशियसली ती मदत एक्सेप्ट करा. तुम्हाला असं अजिबातच म्हणायचं नाही की मी हे पण करू शकते, मी ते पण करू शकते, मी एकटीच हे करू शकते, सगळं, मला तुझी काही गरज नाही.
No, you are in trouble girl, don't say that. त्यांची मदत तुम्हाला घ्यायची आहे आणि ग्रेसफुली, ग्रेटफुली ती स्वीकारायची आहे. Okay, think like a man and act like a woman, right? So that's that. त्याच्यानंतर चौथा पॉइंट आहे तो म्हणजे काइंडनेस. स्त्रीमध्ये ना एक जात्याच तिच्याकडे एक नर्चरिंग नेचर असतं, काइंडनेस तिच्याकडे असतो, राईट? सो ती जी तुमची गोष्ट आहे ना, ती सगळ्यात जास्त तुमच्या पार्टनरला आवडते. त्यामुळे त्या गोष्टीचा तुम्ही वापर करा. Be kind with him. तो जेव्हा काहीतरी छान करेल ना तुमच्यासाठी, काहीतरी धडपड करेल आणि काहीतरी तुमच्यासाठी स्पेशली काहीतरी करतो आहे, किंवा साधीशी गोष्ट आहे, तुम्ही त्याला सांगितलं अरे जरा गॅस बंद करतोस का 3 शिट्या झाल्यावर, आणि त्याने केला, तरी पण thank you हे आपण बोलू शकतो. मला माहिती आहे की काही जणांना हे आर्टिफिशियल वाटू शकतं, पण thank you goes long way. Okay, trust you me, कारण मी ते करते माझ्या आयुष्यामध्ये. मी कुठल्याही वेळेला माझ्या नवऱ्याशी बोलताना प्लीज हे करशील का, हे मला करून देशील का, तुला वेळ असेल तेव्हा करशील का, अशीच वाक्य असतात. आणि त्याने कंप्लीट केल्यानंतर thank you so much अशी वाक्य असतात. ओके, सो हा एक काइंडनेसचा अप्रोच आहे ना, तो आपल्याला आपल्या पार्टनरसाठी घ्यायचा आहे. आणि तुमचं ते नेचर आहे ना, नॅचरल नेचर आहे, सो ते आपल्याला दाखवायचं आहे. आणि जेव्हा पण तुम्ही तुमच्या नवऱ्यासाठी काही करता आहात, let's say त्याच्यासाठी जेवण बनवता आहात, त्याचे कपडे इस्त्री करता आहात किंवा त्याच्यासाठी काहीतरी XYZ काम करता आहात, तेव्हा ते अशा माइंडसेटनी करा की मी हे करतेय कारण हा व्यक्ती माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, याच्यावर माझं प्रेम आहे आणि म्हणून मी हे करते. I love doing it, I love pressing this clothes किंवा त्याच्यासाठी जेवण बनवणं मला आवडत आहे because I love him. की अशा थॉटनी करा. की कारण बऱ्याचदा स्त्रियांना मी पाहते की त्या अनेक गोष्टी करत असतात त्यांच्या नवऱ्यासाठी, सतत राबत असतात, कम्प्लिटली स्वतःचा एकदम पूर्ण पिट्टा करून घेतात, परंतु त्यांना ते अप्रिसिएशन मिळत नसतं आणि त्या आतमध्ये सुखी नसतात, कारण त्या या हेतूने करतात की मला काहीतरी ह्याच्याकडून मिळेल, मला काहीतरी चांगलं म्हणतील लोक. ओके, सो लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून जेव्हा आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करतो ना, so it's not kindness, it's niceness. खोटं खोटं चांगलं वागणं. ओके, आणि त्याला त्या एनर्जीला लोक बिलकुल रिस्पॉन्ड करत नाहीत. सो तुम्ही अशा एनर्जीने, जेन्युइन काइंडनेसने जेव्हा एखादे ऍक्ट करता, एखादी गोष्ट करता तुमच्या पार्टनरसाठी, त्यावेळेला तुमचा पार्टनर ती नोटीस करतो आणि definitely he treats you like a queen. तो जेव्हा आजारी असेल त्यावेळेला तुम्ही त्याची काळजी घेता, त्याला खूप छान मऊ मऊ खिचडी करून देता, त्याला झोपवता, आराम करायला त्याला सेफ्टी क्रिएट करता. तुम्ही प्रत्येक ह्याने त्याचं मदरिंग एनर्जी तुमची त्याच्यातनं बाहेर येते आणि त्याला केअर करता. ही जी केअर आहे, काइंडनेस आहे, You know पुरुषांना ही खूप गोष्ट आवडते स्त्रियांमधली. So please do not dim down your light. Show your kindness. Kindness is not a weakness, please. Okay, so त्या पद्धतीने आपल्याला वागायचं आहे. आपल्या नॅचरल फ्री फ्लोईंग फेमिनिन एनर्जीमध्ये राहून आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि it will go long way definitely. त्याच्यानंतर पाचवी स्ट्रॅटजी, व्हेरी इम्पॉर्टंट स्ट्रॅटजी, ती म्हणजे आपल्याला स्वतःची एक स्पेस निर्माण करायची, स्वतःचं एक विश्व तुम्हाला तयार करायचं आहे. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी असतात. आपली स्पिरिच्युअल ग्रोथ असते, आपली लव्ह रिलेशनशिपमध्ये असते किंवा इतर रिलेशनशिप असतात, पर्सनल ग्रोथ असते, फायनान्सेस असतात, वेल्थ क्रिएशन असतं, बऱ्याच गोष्टी असतात ना, छंद असतात. सो लव्ह रिलेशनशिप ही आपल्या आयुष्यातला एक पार्ट आहे. ते म्हणजे आपलं आयुष्य बनवून टाकायचं नाही, कारण त्यामुळे काय होतं, जर ते आयुष्य आपण बनवून टाकलं तर आपण सतत एकाच व्यक्तीच्या मागे पाठ धरणं त्याची आणि त्या व्यक्तीला सळो की पळो करून ठेवणं, सतत त्या गोष्ट व्यक्तीसाठी अवेलेबल राहणार आणि अतिपरिचयात अवज्ञा ही होतेच. जेव्हा एखादी गोष्ट टू मच होते ना, त्यावेळेला ती आवडेनाशी होते. तुम्हीच विचार करा ना, समजा तुम्हाला तुमचा सगळ्यात आवडता पदार्थ असेल, let's say तुमचा आवडता पदार्थ असेल की पावभाजी let's say, आणि तुम्ही 365 डे पावभाजी खाल्ली तर तुम्हाला पावभाजी आवडेनाशी न आवडणारी होणार ना. तर तेच आपल्याला लक्षात ठेवायचं. जर आपण सतत अवेलेबल राहिलो ना, तुझं मी हे करते ते करते, तुझ्या मागे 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 करत राहिलो, do not do that. That is not attractive. की you are losing your charm, you are losing your magnetism. त्यामुळे थोडीशी मिस्ट्री क्रिएट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला स्पेस ठेवायचे आहे. म्हणजे तुमचे काही छंद असतील, जसं आता मी गाण्याचा रियाज करते त्यावेळेला I am with myself, मी पूर्ण कनेक्ट होते परमेश्वराशी आणि छान रियाज करते, माझा एक्सरसाइज करणं. त्यावेळेला मी माझ्या नवऱ्याला तो त्याचं काय करतायचं ते करत असतो आणि मी माझं काहीतरी करायचं ते करत असते, right? So we share different spaces. एकाच घरात राहूनही आम्ही वेगवेगळ्या गोष्टी करत असतो, ऍट the same time आम्ही एकत्र असतो, राईट? सो स्वतःची स्पेस तुम्हाला डेव्हलप करायची आहे किंवा तुम्ही जो जॉब करता आहात त्या जॉबमध्ये इंटरेस्ट घेऊन तुम्ही तुमच्या क्लायंट्सचा विचार करताय, पेशंटचा विचार करताय. <laughs> I am a doctor, so मी पेशंटचं उदाहरण दिलं, परंतु तुमचा जो जॉबमध्ये अपग्रेड कसं करता येईल, अपस्किल कसं करता येईल याचा काहीतरी तुम्ही विचार करताय, ग्रोथचा विचार करताय, पैसे कसे कमवता येतील असा विचार करताय. So you are thinking something out of your relationship आणि that is attractive, right? So अशा पद्धतीने तुम्हाला स्वतःचा एक स्पेस निर्माण करायची आहे. म्हणजे तुमच्या आजूबाजूचा जो ऑरा आहे ना, तो एक क्रिएट करायचा आहे की I am with you but I am not with you. <laughs> You know what I mean, right? So असं थोडंसं डिस्टन्स एक क्रिएट करणं ना कधीही छान असतो. तो अवकाश क्रिएट करणं नात्यांमध्ये, ते अंतर क्रिएट करणं, अंतर राखून वागणं खूप अट्रॅक्टिव्ह असतं. सो do that आणि त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा जवळ याल तेव्हा खूप इंटिमेट रिलेशनशिप क्रिएट होतील, राईट? सो या 5 स्ट्रॅटेजीज तुम्ही नक्की तुमच्या आयुष्यामध्ये वापरून पहा आणि मी 100% शुअर आहे की तुमचा पार्टनर तुम्हाला अगदी राणीसारखी वागणूक द्यायला लागणार आहे. सो तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे कमेंट्स असतील तर ते प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये टाका. मला या व्हिडिओमधनं काय जाणवलं, काय तुमचं एक बिगेस्ट लर्निंग होतं, कुठली आहा मोमेंट होती, I would love to know that. ती तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता मला. I would love to read your comments. So I see you in the next video. Till then, take care. God bless you. Lots of love to you. Bye.